बेल्हे प्राथमिक आरोग्य केंद्रातील निवडणूक अधिकारी ऐन मतदानाच्या दिवशी गैरहजर राहिल्याने बेल्हे मतदानादरम्यान आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या. एका रुग्णाला तिष्ठत राहावे लागले असल्याचा प्रकार बेल्हे प्राथमिक आरोग्य केंद्रात घडला आहे. दरम्यान संबंधित अधिकाऱ्याविषयी विचारणा केली असता आरोग्य केंद्रातील इतर अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकारी मतदानासाठी गावी गेले असल्याचं सांगितलं. याबाबत इतर काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकाऱ्यांना मतदानाच्या दिवशी गैरहजर राहता येत नसल्याचं समजलं असून निवडणूक आयोगाकडून सरकारी अधिकाऱ्यांना पोस्टल मतदानाची सुविधा पुरवली जात असून संबंधित अधिकारी मतदानाचे कारण सांगून गैरहजर राहिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात जवळपास एकवीस मतदान केंद्र असून संबंधित मतदान केंद्रावर आरोग्याच्या कुठल्याही समस्या उद्भवल्यास बेल्हे प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकाऱ्यांना तातडीने आरोग्य सुविधा पुरवणं गरजेचं होतं. मात्र या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे मतदारांना मनस्ताप सहन करावा लागला आहे. News reporter Sudhakar Saeed, S B P news, Belhe.
हां हां
रामकृष्ण.
अच्छा. पण मॅडम, आता मॅडम, त्या मॅडम एवढी मोठी निवडणूक असताना मुख्य डॉक्टर फक्त एका मतदानासाठी जाऊ शकतात का मा मॅडम? त्यांची पण जबाबदारी जबाबदारी आहे ना इथे बेल्हे. हां.
त्यांना पोस्टाने मतदानाचा अधिकार आहे.
हं. मग
गरीब माणसाने कुठं जायचं? गव्हर्नमेंटला ते असेल तर मग काय काय करायचं आम्ही तरी?
मोठा गाव आहे. आता डॉक्टरांना फक्त ते वोटिंग करण्यासाठी जातात, त्यांच्या एवढी मोठी जबाबदारी असताना ते वोटिंग त्यांचं केंद्र सोडून ते जाऊ शकतात, मुख्य डॉक्टर असून सुद्धा जाऊ शकतात. असं म्हणजे मला पण, मी पण गव्हर्नमेंट सर्वंटच आहे मॅडम. मी सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे. मी भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये काम करतो मॅडम. आता आम्हाला आम्हाला पण, मी पण दोन वेळा मी दोन वेळा ना मॅडम, मी पण सेंट्रल गव्हर्नमेंटचे इलेक्शन ड्युटी केलेली आहे मॅडम. मी स्वतः पण केलेली आहे मुंबईला. पण असं एकदम जबाबदार व्यक्तीनं जागा सोडून जाणं बरोबर नाही. ते त्यांच्या मतदानासाठी, त्यांना पोस्टल मतदानाची त्यांच्यासाठी सोय आहे, त्यांच्यासाठी पोस्टल मतदान करू शकतात ते लोक.
सुविधा आहे.
पोस्टल मतदानाची एवढ्या मोठ्या गॅझेटेड ऑफिसरला बिलकुल सुविधा आहे. आता मी तर सी सी कॅडरमध्ये आहे, आमच्यासाठी आम्हाला इलेक्शन ड्युटी असेल तर आमच्यासाठी ही सुविधा आहे, तर ते गॅझेटेड आहे, गॅझेटेडसाठी तर ती सोय हवीच आहे ना, पाहिजेच आहे ना. मग त्यांनी इथून केंद्र सोडून बीडला त्यांच्या मतदानासाठी जाणं योग्य आहे का मॅडम? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुम्ही तर मॅडम क्लास वन अधिकारी आहात, तुम्ही खूप मोठे आहात मॅडम, मला तुमच्यापेक्षा खूप कमी कळतं. मी तर एक सी कॅडरमधला एम्प्लॉय आहे, तुम्ही ए वन ए क्लासमधले ऑफिसर असून सुद्धा तुम्ही मला हे कारण सांगताय का ते मतदानाला गेलेत आणि मतदान कोणचं स्वतःचं मतदान करायला गेले. स्वतःचं मतदान एक गॅझेटेड ऑफिसर पोस्टाने पाठवू शकत होता ना, तेवढी सुविधा तुम्ही देऊ शकत होते त्यांना, आणि तुम्ही बोलता का तिथे स्वतःचं मतदान करायला गेले. मग मग मॅडम त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी ह्या
तक्रार पेटी आहे इथं.
बरोबर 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 मॅडम. मग त्यांच्यावरती निवडणुकीचे एवढ्या मोठ्या गॅझेटेड ऑफिसवरती ऑफिसरवरती कुठचीच निवडणुकीची जबाबदारी नव्हती दिली मॅडम.
आणि त्यांच्या संगनमतानेच होत असणार,
हा, मग आता बाकीच्या लोकांना तुम्ही ते भरारी पथकं केली इलेक्शनसाठी केली, मग त्यांच्यासाठी कुठे तालुक्यात कुठेच जबाबदारी नव्हती का मॅडम?
त्यांच्या संमतीने.
म्हणजे त्यांना एकदम फ्री सुट्टीच देऊन टाकली इलेक्शन मतदानासाठी फक्त.